आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल आज दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर होणार. उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनीही पैसे मोजावे लागणार. आणि रेल्वे स्कॉट प्रिसिजन क्रिकेट स्पर्धेत साऊथ सोलापूर आपटे ग्रुप अ संघाचा शहात्तर धावांनी विजय. आता घडामोडी विस्तारानं. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं फेब्रुवारी मार्च महिन्यात घेतलेल्या इयत्ता बारावीच्या परीक्षेचा निकाल आज दुपारी एक वाजता जाहीर होणार आहे. सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय गुण संबंधित संकेतस्थळावर उपलब्ध होतील असं मंडळानं कळवलं आहे. सहा ते वीस मे या कालावधीत विद्यार्थी गुणपडताळणीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतील. दरम्यान विद्यार्थ्यांना लागणारे शैक्षणिक दाखले अर्ज केल्यापासून अठ्ठेचाळीस तासात द्यावेत अशा सूचना राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्या आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं दहावी आणि बारावीच्या परीक्षा शुल्कात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. आता विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्कापोटी चारशे सत्तर रुपयांऐवजी पाचशे वीस रुपये भरावे लागतील. सतरा नंबर फॉर्म भरून परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना अकराशे दहा रुपये नोंदणी शुल्क भरावे लागणार आहे. उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनीचं काम अंतिम टप्प्यात असून येत्या नऊ मे पासून धरणातून पाण्याचा उपसा करण्याची चाचणी सुरू होईल अशी माहिती महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली. समांतर जलवाहिनी योजना कार्यान्वित झाल्यानंतर उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी भीमा नदीद्वारे पाणी सोडण्याची मागणी केली जाणार नाही, त्यामुळे महापालिकेचे बारा कोटी रुपये वाचतील असं चौबे यांनी सांगितलं. तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिर संस्थाननं अतिमहत्वाच्या व्यक्तींसाठी असलेली मोफत दर्शन पासची व्यवस्था तूर्त रद्द केली आहे. यापुढे वरिष्ठ अधिकारी आणि लोकप्रतिनिधी वगळता इतर व्हीआयपींना तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी पैसे मोजावे लागणार आहेत. विविध संस्था, संघटना आणि नागरिकांच्या तक्रारींची दखल घेत मंदिर संस्थाननं हा निर्णय घेतला आहे. व्हीआयपी पासची चौकशी करण्यासाठी धाराशिवचे जिल्हाधिकारी तथा मंदिर समितीचे अध्यक्ष कीर्ती किरण पुजार यांनी पाच जणांची समिती नियुक्त केली आहे. सर फाउंडेशन आणि वुमन टीचर्स फोरम यांच्या वतीनं काल सोलापुरात नारी शक्ती पुरस्कारांचं वितरण झालं. प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शाह यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी राज्यस्तरीय दहा तर जिल्हास्तरीय एकतीस शिक्षकांचा गौरव करण्यात आला. शिक्षणाधिकारी कादर शेख, सामाजिक कार्यकर्त्या सुजाता लोकरे, सर फाउंडेशनचे बाळासाहेब वाघ, सिद्धाराम माशाळे, अनघा जहागीरदार यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते.
बार्शीत कालपासून भगवंत महोत्सवाला सुरुवात झाली. भगवंत मैदानावर आयोजित या उत्सवात काल पहिल्या दिवशी सूर सरगम हा हिंदी गाण्यांचा कार्यक्रम झाला. बेला सुलाखे, वर्षा उसगावकर, मोहम्मद अयाज यांनी आपल्या सुरेल आवाजात हिंदी गाणी सादर करून उपस्थितांचं मनोरंजन केलं. भुयारी गटार योजनेसाठी प्रत्येक जोडणीकरिता दोन हजार रुपये आकारणी करण्याचा निर्णय महापालिका प्रशासनानं घेतला आहे. एकूण चारशे एकोणते चारशे एकोणतीस कोटी अडतीस लाखाची ही योजना, यामध्ये राज्य सरकार तीनशे कोटी सत्तावन्न लाख रुपये देणार आहे, तर महापालिकेला एकशे अठ्ठावीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये भरावे लागतील. या योजनेच्या कामाचा खर्च मोठा असल्यानं प्रत्येक जोडणीसाठी दोन हजार रुपये आकारणी करण्याचा निर्णय घेतल्याचं अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी सांगितलं. बसव सेंटरच्या वतीनं जाहीर झालेल्या विविध पुरस्कारांचं वितरण काल सोलापुरात नागणसूरचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते झालं. यावेळी मनोरमा बँकेचे अध्यक्ष श्रीकांत मोरे यांच्यासह राजशेखर विजापुरे, प्राध्यापक गुरुलिंगप्पा धबाळे, सिद्धार्थ सर्जे, पत्रकार संजय जाधव, परशुराम लामतुरे, धनश्री मनुरे यांचा यावेळी गौरव करण्यात आला. माजी कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी, राजेंद्र मायनाळ यांच्यासह बसव सेंटरचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. उजनी धरणातून सोडलेलं पाणी हिळ्ळी बंधाऱ्यात पोहोचलं असून त्यामुळे अक्कलकोट तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आलं. बंधाऱ्यातील पाण्यामुळे शेतीचाही प्रश्न मार्गी लागला आहे. शनी शिंगणापूर येथील श्री शनेश्वर देवस्थानच्या वतीनं दिला जाणारा शनिरत्न पुरस्कार यंदा पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांना जाहीर झाला आहे. येत्या सत्तावीस मे रोजी शनी शिंगणापूर इथं एका विशेष समारंभात मान्यवरांच्या हस्ते तो औसेकर यांना प्रदान केला जाईल. पुण्यात झालेल्या तेहतीसाव्या श्रम उद्योग परिषदेत कवी नारायण सुर्वे साहित्य कला अकादमीच्या वतीनं सोलापूरच्या चारुलता पवार यांना मास्तरांची सावली कृष्णाबाई नारायण सुर्वे सन्मान देऊन गौरवण्यात आलं. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या प्रमुख कार्यवाह सुनीता राजे पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ कवी माधव पवार यांचाही गौरव करण्यात आला. वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेण्यात येणारी नीट युजी परीक्षा काल सोलापुरात पार पडली. एकूण पंधरा परीक्षा केंद्रांवर सहा हजार चारशे त्रेपन्न विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. पुण्याहून सोलापूरला येणारी हुतात्मा एक्सप्रेस आजपासून पाच मिनिटे लवकर निघणार आहे. पुणे रेल्वे स्थानकावरून ही गाडी सायंकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांऐवजी पाच वाजून पन्नास मिनिटांनी सुटेल, अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील विंचूर इथं काल दुपारी गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यानं चार कुटुंबांची घरं जळाली. या आगीत एका वासराचा मृत्यू झाला असून मोठ्या प्रमाणात वित्तहानी असल्याचं सांगण्यात आलं.
सोलापूरच्या रेल्वे मैदानावर सुरू असलेल्या अठ्याहत्तराव्या अ गटाच्या रेल्वे स्कॉट प्रिसिजन क्रिकेट स्पर्धेत काल साऊथ सोलापूर आपटे ग्रुप अ संघानं शहात्तर धावांनी विजय मिळवला. प्रथम फलंदाजी करताना त्यांनी पस्तीस षटकात सर्वबाद एकशे अडुसष्ट धावा केल्या. आमिर खान यानं सर्वाधिक पस्तीस धावा काढल्या. प्रत्युत्तर दाखल केसीसी कलबुर्गी संघानं सत्तावीस पूर्णांक चार षटकात ब्याण्णव धावा केल्या. ओंकार मडिवाळ यानं एकवीस धावा काढल्या. साऊथ सोलापूरच्या स्वप्नील हंचाटेनं तीन गडी बाद केले. तोच सामनावीर ठरला. आता काही संक्षिप्त घडामोडी. मान्यताप्राप्त खासगी अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक तसंच कनिष्ठ महाविद्यालयातील तासिका तत्वावर काम करणाऱ्या शिक्षकांच्या मानधनात वाढ करण्यात आली आहे. पूज्य सद्गुरू शंकर महाराज यांची अठ्याहत्तरावी पुण्यतिथी आज सर्वत्र साजरी होत आहे. त्यानिमित्त सोलापुरातील मुरारजी पेठेत असलेल्या श्री स्वामी समर्थ मंदिरात तसंच विजापूर रोडवरील टेलिग्राफ सोसायटीत विविध धार्मिक कार्यक्रम होतील. जुळे सोलापुरातील ब्रह्म बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं सामूहिक उपनयन संस्कार सोहळा पार पडला. यावेळी बारा बटूंवर उपनयन संस्कार करण्यात आले. माढा तालुक्यातील टेंभुर्णीचे लेखक हरिश्चंद्र पाटील यांच्या कथासंग्रहाला वर्धा येथील मारोतराव नारायणे स्मृती पुरस्कार देण्यात आला. पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं सोलापुरातील बोंबडाल मंगल कार्यालयात काल सामुदायिक विवाह सोहळा पार पडला. माळशिरस इथं झालेल्या राज्यस्तरीय युनिफाईड स्पर्धेत सोलापूर शहरासह जिल्ह्यातील खेळाडूंनी तेरा पदकं पटकावली. यामध्ये नक्षत्रा भोसले, संस्कृती अंजिखाने, पौर्णिमा पुजारी, श्रावणी डांगे यांनी सुवर्णपदक मिळवलं. सोलापूर जिल्हा क्रिकेट संघटनेच्या वतीनं येत्या बारा तारखेपासून एकोणीस वर्षाखालील मुलांसाठी क्रिकेट स्पर्धा घेतली जाणार आहे. जुळे सोलापुरातील भंडारी स्पोर्ट्स ग्राउंडवर ही स्पर्धा होईल. आता हवामान. काल सोलापूर शहरात नोंदवलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल चाळीस पूर्णांक सहा दशांश आणि किमान पंचवीस पूर्णांक सहा दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल आज दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर होणार. उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनीची चाचणी येत्या नऊ मे पासून. तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी यापुढे अतिमहत्वाच्या व्यक्तींनाही पैसे मोजावे लागणार. आणि रेल्वे स्कॉट प्रिसिजन क्रिकेट स्पर्धेत साऊथ सोलापूर आपटे ग्रुप अ संघाचा शहात्तर धावांनी विजय. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.